उत्तर त्यांचा कर्ज फेडावं लागणार आहे. आणि त्यांनी आवाहन केलं आमच्या भारतातल्या मातेला की तुमच्या जवळचे सगळे डागडागिने जेवढे असतील तेवढे मला द्या. या भारतातल्या सगळ्या महिलांनी हातातल्या बांगड्या आणि मंगळसूत्र काढून दिले आणि जय जवान हिंद सेना स्थापन झाली. आप मुझे खून दो, मैं आपको आजादी दूंगा, हे म्हणणाऱ्या क्रांतीवीरांना उत्तर आमच्या महिलांनी दिलेलं आहे. म्हणून महिला शक्ती सोपी नाहीये. महिला शक्ती ही आदिशक्ती आहे. महिला शक्ती जेव्हा उभी राहते त्यावेळेला त्या त्या ठिकाणची क्रांती, त्या त्या ठिकाणचा पराक्रम होत असतो. जिजाऊ अशा घडले नाही. जिजाऊच्या पाठीमागे कोण होतं? जिजाऊंच्या पाठीमागे त्यांचा संस्काराचा गाभा होता. जाधव कुटुंबाकडून सिंदखेडच्या राजावरती आले आणि जिजाऊंनी कुणाला घडवला? छत्रपती शिवरायांना, जिच्या हाती पाळण्याची दोरी ही राष्ट्राला उद्धार. सरपंच ताई सोपं नाहीये. तुम्ही सगळ्या महिला ज्यावेळी ठरवाल ना, मी तुम्हाला हे सगळे चांगले सगळ्या बाजूने चांगले रस्ते दिले, मला विसरायचं? मग तुम्ही कुणाच्या रस्त्यावर फिरताय? एवढे सगळे चांगले रस्ते दिले तुम्हाला, त्याचा एक रस्ता नव्हता बेल्ह्याला, होता का हो? ते आतल्या हातात नाही म्हणतात, खरं सांगा. या म्हणताय या गोष्टी सगळे रस्ते असे छान झाले, चकाचक झाले, मंदिर सुंदर झालं. या दातृत्वान मंडळीला मी धन्यवाद व्यक्त करतो आणि खूप चांगलं काम केलं तुम्ही सर्वांनी, एक वैभव उभं केलं. मी बेल्ह्याच्या सर्व ग्रामस्थांना, बेल्ह्याच्या जवळपासच्या सगळ्या गावच्या लोकांना, जवळपासच्या असलेल्या सर्व नातेवाईक आप्तसुखांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि अशीच एकात्मतेची भावना घेऊन या परिसराचा, या गावाचा, या संपूर्ण परिसराचा विकास व्हावा ही अपेक्षा माझी आहे. हा सुंदर रस्ता आता आपला डायरेक्ट जेजुरीला जातो. कुठे तुम्हाला कुठे ट्रॅफिक लागत नाही, डायरेक्ट जाताय तुम्ही. त्यामुळे तुम्ही सगळे आता सुखावलेले आहेत. आपण कुठल्याही वितंडवाद न करता आपण एकात्मतेच्या भावनेने आईचा आशीर्वाद घेऊन आपण प्रगती करूया. जी दोन मुलं कुटुंबातून आली, मला हा विठ्ठल महाराजांचा विशेष वाटलं, माझ्या अंगावर काटा उभा राहिला. महाराज, हे दोन्ही मी आता पोलीस पाहिले, त्यांनी शर्ट चुरगळलेली होती. आता पण शर्ट कशी आहे, एका त्याच्या खिशावर डाग आहे अजून. मला सांगा किती साधेपणा आहे हो. या साधेपणाला आमच्या सगळ्या तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेचा आमचा अभिवादन आहे. हे साधेपण ही आमची ताकद आहे आणि या जुन्नर तालुक्याचा वैभव आहे. कष्ट केले त्यांच्या आई वडिलांनी, मोलमजुरी केली, 200 रुपये रोज, 250 रुपये रोज, 300 रुपये रोज, पण मुलांना शिकवलं. त्यांना भारताच्या सेवेमध्ये, त्यांना या भारतभूमीच्या सेवेमध्ये. आजही ती दोन मुलं मी पाहिले, एक राहुल आणि दुसरा स्वप्नील. किती साधी पोरं आहेत. अहो इथं नुसता ग्रामपंचायत सदस्य झाला, कडक कपडे पुण्यावरून डायरेक्ट साधा ग्रामपंचायत सदस्य झाला तरी किती साधेपणा आहे यांच्याकडे. त्यांच्या आईवडिलांना धन्यवाद देतो, त्यांना नतमस्तक होतो त्यांच्या समोर. आणि या एकात्मताचा झेंडा, या भारताचा झेंडा ही आपल्या शिवनेरीची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. छत्रपती शिवरायांच्या भूमीतून आपण सर्वांनी या चांगल्या पद्धतीचं काम केलं, या मंदिराचा कळस चढवला. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, ताईंना धन्यवाद देतो. माझ्या समेत आलेले आमचे सन्माननीय संजयजी गाडवे साहेब आणि आमचे सर्व सहकारी सागरजी लांबकडे आणि सर्व सहकारी, या सर्वांच्या वतीने आजच्या यात्रेला शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.